Hello guys, good morning, welcome to my Kokan series. तर आज आमचा लास्ट डे आहे आणि आता आम्ही चाललो आहे सिंधुदुर्ग फोर्टला. तर बघूया आता, आमच्यामधली एक मुलगी कॅन्सल झाली आहे, ऊन लागते त्याच्यामुळे. तर आता आम्ही बाकी सगळे जातोय. चलो सिंधुदुर्ग फोर्ट.
चलो guys, are you ready?
या रेडी. चाललोय आपण.
आता आपण Sindhudurg फोर्टला
Sindhudurg fort.
कसं जायचंय मला माहित नाहीये ग.
चाललो. आता आपल्याला असं किनाऱ्यावरून स्ट्रेट जायचंय.
हा.
तिथे आपल्याला तिकीट काउंटर भेटेल.
हा.
मग आपल्याला तिकीट काढून बोटिंगने जायचं.
माहिती आहे का तुला सिंधुदुर्ग किल्ला?
हो, हो, मालवणचीच आहे.
मालवणची आहेस ना तू?
मी गेली आहे इथे.
हा.
आपल्याला आता बोटने जायचं.
ऊन किती लागतंय?
ऊन खूप लागतंय यार.
खूप लागतंय. Carry a scarf or a cap with you.
मग टायर्ड feel होतंय का?
हा, whenever you come.
Carry a scarf or cap with you.
Okay, done. Thank you so much for information. जो ब्रिज दिसतोय ना, जसं की शिवानीने आपल्याला सांगितलं, तिकडनं आपल्याला जायचंय. तिकडे तिकीट काउंटर आहे. तिकीट काउंटरवरनं आपल्याला पुढे जायचंय फोर्टला. ते आपल्याला बोटिंगने सोडणार. पुढे जाऊन फोर्ट 1.5 आवर पर्यंत लागतो. तर फिरून आपण येऊन परत आमच्या रूमला जाणार आहेत आम्ही. Then आम्हाला आज घरी जायचंय, नाहीतर आम्हाला <laughs> काय बोलू आता, जॉबला जायचंय उद्या. नाही गेलं तर वाट लागेल पूर्ण. बघा ती थोडी ए माझे शूज भिजले.
नंतर पाठवू का मी तुला?
कौन सी जगह फंस गई है हम लोग? कहाँ से जा रहे हैं? कहाँ से जा रहे हैं हम लोग? ये इकडनं आपल्याला तिकीट काउंटर आहे, तिकडे जाऊन आपल्याला पुढे जायचंय. बघूया आता किती तिकीट आहे, आयडिया तर नाहीये. मालवण प्रवासी टर्मिनल्स,
कसं होईल माझी प्रोसेस? उद्या पण पाहिजे का?
मालवण जेट्टी इकडनं आपल्याला भेटून जाणार.
Let's go to Sindhudurg. चलो गाइस.
इकडनं आपल्याला ते ही आमची बोट आहे 9 नंबरची.
आम्हाला 9:30 रिटर्न बोलवलंय बोटवाल्याने. तर आम्ही लेट आलो, तर आम्हाला कोणीतरी न्यायला या प्लीज गाईज.
इथे खूप ऊन होतं म्हणून आम्ही लस्सी पिलो. लस्सीनंतर आम्हाला चिंच दिसली, सो आम्ही चिंच खाल्ली. आणि इकडे आपल्याला सुंदर किल्ल्याचा व्ह्यू दिसतोय. इकडे मंदिरंसुद्धा आहेत आणि सगळं आहे. तर ती इन्फॉर्मेशन मी तुम्हाला प्रॉपर सिंधुदुर्ग फोर्ट या माझ्या व्लॉगमध्ये देणार. आणि हे बघा, इकडे जो ब्रिज दिसतोय ना, खूप सुंदर व्ह्यू आहे इकडचा. तुम्ही जर मालवणला गेलात ना तर नक्की सिंधुदुर्ग फोर्टला जा, कधी मिस करू नका. खूप छान आहे तो प्रवास, छान वाटतं इकडे येऊन. आता आम्ही रिटर्न जाण्यासाठी आमची 9 नंबरची बोट आलेली आहे. हे समुद्राचं पाणी आणि जेट्टीचा प्रवास खूप छान वाटतं. फक्त थोड्याच वेळाचा प्रवास असतो, म्हणजे 20 ते 20 मिनिटाचा असा प्रवास आहे, पण छान वाटतं इकडे येऊन. तर तुम्ही नक्की ट्राय करा जर कधी मालवणला आलात तर. आता आमचे सगळे राईड्स झालेले आहेत. फायनली आता आम्हाला घरी जायला लागणार आहे आमच्या. आता आम्ही पहिला रूमवर जातो, जेवणार, जेवल्यानंतर मग आम्ही घरी जायला निघणार, कारण आमची
सगळं झालंय आता फायनली आमची लास्ट राईड, जी की सिंधुदुर्ग फोर्टला होती. सो आता आम्ही घरी चाललोय आणि आता आमचं चिकन वेट करतंय.
आता आम्ही चिकन खाणार आहेत मस्त, चिकन खाणार आहेत मस्त.
स्टे ट्यून गाईज.
मालवणची छोटी मेमरी म्हणून आम्ही इकडनं ब्रेसलेट घेतले छान, आणि छोटे इयरिंग्स पण घेतले. kokan हे एक सुख आहे, हे खरंच आहे, कारण हा समुद्र आणि त्याच्या येणाऱ्या लाटा आणि तो खळखळ वाहणारा आवाज मनाला शांती देऊन जातं असं पण बोलू शकतो, कारण खूप छान आहे. आणि आपण जेव्हा आपल्याला सुट्टी असते, आपण जॉब करतो, रिलॅक्सेशन हवं असतं, तर त्यासाठी हे kokan हा प्लेस बेस्ट आहे फिरण्यासाठी. खरंच छान आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे बघा कसे आकाशामध्ये पक्षी उडतायत, छान वाटतं इकडे. Bye bye Konkan.
आम्ही हे कोकणातले 4 दिवस सुंदर असे काढले, खूप एन्जॉय केलं आणि फायनली आम्ही इथे मालवणला बाय बाय करून आता पुढे घरी जाण्यास निघतोय. नेहा स्टार्ट करो. बायको बायको.
दादा आला.
भगवती, ए भगवती, काय झालं तुला?
अगं.
भगवती, काय झालं सांग ना.
काय नाही का?
हे बघ, हे आमचं येड आहे, येड येड. भगवती. आम्ही ना कोकणमध्ये काढले 4 दिवस, त्यातला एक दिवस आम्ही आमच्या फ्रेंडच्या घरी होतो, तर तिच्या घरी पण खूप जास्त एन्जॉय केलं, जसं की तुम्ही माझ्या सिरीजमध्ये बघितलं. आणि माझ्या सिरीजला तुम्ही भरभरून प्रेम देण्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. आम्ही तिच्या घरी लहानपणीचे दिवस जगलो, जसं की आम्ही लगोरी खेळलो, क्रिकेट खेळलो आणि असं भरपूर एन्जॉय केलं. मला जेवढं कॅप्चर करता येईल ना तेवढं तर मी कॅप्चर केलं आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त आम्ही अजूनसुद्धा एन्जॉय केलेला आहे. सो ते मी इतकं कॅप्चर तर नाही करू शकत, व्हिडिओ तर आपण 15 to 20 मिनिटचीच बनवतो. आणि हा कोकणचा सुंदर परिसर छान वाटतं. असं कोकणला बाय बाय करायला थोडं म्हणजे चांगलं वाटत नाही, असं वाटतं अजून राहावं, पण आपल्याला जॉब आहे त्याच्यामुळे आपल्याला जावं लागतं आहे. सो आता आम्ही कुडाळ स्टेशनला जाण्यास निघालो. तर इकडचा सुंदर परिसर आणि अशीच वेगवेगळी परिसराचं सुंदर मजा घेत आम्ही पुढे जातोय. आता kokan खरंच एक स्वर्ग आहे आणि आम्ही पुन्हा कधीतरी येऊ कोकणला. सो कारण छान वाटतं इकडे येऊन, खरंच छान वाटतं. खूप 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 जास्त एन्जॉय केलं आहे आम्ही kokan. आणि आम्ही खूप जणं गेलेलो, म्हणजे 10 लोकं गेलेलो आम्ही, त्यामुळे जास्तच एन्जॉय केलं आहे. मज्जा मस्ती सगळं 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 खूप एन्जॉय केलं. तर फायनली आता आम्ही कुडाळ स्टेशनला पोचलो आहे आणि आता आमची घरी जाण्याची वेळ जवळ आलेली आहे. After trip. <laughs> याच मुलीने काहीतरी केलं हिला.
तिची मम्मी पळाली.
बाबा अंकू ते तुझ्याकडे.
तूच आत्मा होता तिला.
चॉकलेट दिला, चॉकलेट दे.
आहे ना शिवानीची बाकी होती ना शिवानी.
तर अशा प्रकारे आमचा कोकणातला पिकनिकचा प्रवास 4 दिवसाचा संपलेला आहे आणि आता आम्ही घरी जातोय. आता ये आमची ट्रेन आता आलेली आहे. So bye bye Konkan and thank you so much for giving us best memories.